महाराष्ट्र क्रांति न्यूज आवाज सर्व सामान्य जनता आज महाराष्ट्र विधानमंडल में विधानसभा में एक प्राइवेट मेंबर बिल के माध्यम से मैंने एक ऐसा विधायक लाया है कि जिसमें हमारे धर्मगुरु हो जिसमें हमारे महापुरुष हो उनके बारे में अगर कोई ऐसा विधान करता है ऐसी बातें करता है जो लोगों को बर्दाश्त नहीं है जो कानून को तोड़ती है तो ऐसी बातों के खिलाफ जो है सख्त कानून बनना चाहिए ये हमारी भावना है जैसे लोग हमारे छत्रपति शिवाजी महाराज के बारे में भारत रत्न बाबा साहेब आम्बेडकर के बारे में महात्मा फुले के बारे में जितने हमारे महापुरुष हैं उनके बारे में कुछ भी कह देते हैं उसके बाद राज्य में एक आक्रोश आता है लॉ एंड ऑर्डर बिगड़ता है पब्लिक प्रॉपर्टी को डैमेज किया जाता है लोगों ने कई बार आपने देखा कि हमारे प्रॉफिट प्रोफिट सल्लाह के बारे में इतनी गलत बातें की है इतनी गलत बातें की है कि बर्दाश्त नहीं होता तो उस पर भी अंकुश लगाने के लिए विधायक लाया गया है ऐसी सजा होनी चाहिए कि लोग डरे अगर हम दूसरों की भावनाओं को ठेस पहुंचाएंगे तो हम पर भी सख्त कार्रवाई होगी दस साल हम भी जेल में जा सकते हैं इस उद्देश्य से विधायक लाया गया सभी आमदारों ने सभी दलों ने इसका समर्थन किया जिसके लिए मैं सबका धन्यवाद करना चाहता जे प्राइवेट बिल आज टेबल किलर अतिशय महत्वाचं असं ते बिल होतं आणि विधानभवनमध्ये असणारे तिथं असणारे सर्व आमदारांनी या बिलाला पाठिंबा दिलेला आहे लवकरच ते चर्चेत येईल आणि अपेक्षा आम्ही सर्वजण करतो की हे सरकार आणि अध्यक्ष महोदय ते बिल पास करण्यासाठी मदत करते तसंच मी सुद्धा महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुचित मार्गास प्रतिबंध अधिनियम दोन हजार चोवीस यात सुधारणा करण्याकरिता विधायक हे आणलेलं आहे याच्यामध्ये विधानसभा विधायक आणत असताना त्याच्यामागचा हेतू एवढाच होता की जे बिल दोन हजार चोवीसमध्ये सरकारच्या माध्यमातून आणलं होतं ते पाससुद्धा झालं होतं की जे पेपरफोटीचा कायदा सरकारने आणला होता त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या त्या त्रुटीमध्ये काही प्रमाणात जे काय त्या सजा केली जाणार होती ती थोडीशी वाढवण्यात यावी आणि असे अनेक मुद्दे त्याच्यामध्ये आहेत त्या पुढच्या आठवड्यात याच्यावर चर्चा होईल आणि हे स्पर्धा परीक्षा पेपरपुटीच्या कायद्याच्या बाबतीत जे विधायक आणलेले तर ज्यात सुधारणा आम्ही सांगितलेल्या त्या नक्कीच सुधारणा येत्या काळामध्ये केल्या जातील आणि अध्यक्ष जे बिल आम्ही आणणार आहोत पुढच्या आठवड्यात ते मान्य करून आणि सर्व आमदार त्या गोष्टीला पाठिंबा देतील अशी अपेक्षा आणि असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करू रहिषेख आज रहिषेख सर आज सभागृहात कोंबड्यांच्या संदर्भात देखील आज प्रामुख्यानं चर्चा झाली गोंग्याला घेऊन स्पेसिफिक धर्माला टार्गेट करण्याचं काम सभागृहातल्या सदस्यांकडनं आहे का कारण की नॉईस पोल्युशन हा एका कोणताही धर्मापुरता विषय नाही आहे तर हा सगळ्या समाजाचा विषय आहे आपण जिथे सभागृहात देखील भांडतो एकमेकांबरोबर बोलतो आणि ते देखील मोठ्या प्रमाणात नॉईस नॉईस म्हणजे ध्वनी प्रदूषणाचा संपूर्ण प्रमाण असलं नाही सांगतो सातत्याने काही ठराविक जे आमदार आहेत एका पक्षाचे ते सभागृहाचा वापर करतात एका समाजाविरुद्ध आणि एकदम ओपनली बोललं तर मुस्लिम दर, मुस्लिम धर्माविरुद्ध किंवा किंवा मुस्लिम लोकांविरुद्ध ते भोंगे असो किंवा धार्मिक स्थळ असो त्याबद्दल वारंवार वार विषय काढतात उद्देश काय महानगरपालिकाचे जे आता लोकल बॉडीजचे इलेक्शन महाराष्ट्रामध्ये आल होणार आहेत तिथे कुठे ना कुठे धर्मांमध्ये वाद लावण्यासाठी असे विधानं ते करतात भोंगेचा जे विषय आहे ते पर्टिक्युलरली मस्जिदवर लावलेले भोंगेंवर टार्गेट करून एका पक्षांनी एक, एक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला पर मला हे गोष्ट असा अभिमान आहे की मुस्लिम समाजाचे लोक आहेत त्यांनी याला प्रसिद्ध दिलाच नाही पोलीस सोबत सहभाग केलेला आहे आणि लॉफुल मीन्स घेऊन आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये जातोय की ही जी मूल अट आहे सुप्रीम कोर्टने जी ठरवलेली आहे फिफ्टी फाय डेसिंबलची ती आता आपण पण इथे उभे आहोत फिफ्टी फाय डेसिमल नसेल इथे साधारण शंभर किंवा हंड्रेड अँड फिफ्टी डेसिमल असेल तर त्याला ती अटला आपण डायल्यूट करण्यासाठी प्रेयर करतोय सुप्रीम कोर्टमध्ये पण हे खरं आहे की एका पक्षाचे ठराविक आमदार त्यांचा उद्देश फक्त कसं आम्ही धर्ममध्ये त्याला मागतात ना भांडण लावू तो उद्देशाने हे असे विधान करतात बघा लव जिहादचा पहिल्यांदा जी आर दोन हजार चोवीस मध्ये निघाला एक कमिटी झाली त्या कमिटीचा मूल उद्देश होता की लव जिहादचे जे प्रकरण आहे ते बाहेर काढावे सन्मान्य मंत्री महोदय त्यावेळीचे लोधाजी त्यांनी एक वक्तव्य केला की के एक लाख लव जिहादचे केसेस आहे मला असं म्हणायचं आता कमिटी झाली आता आणखी एक कमिटी झाली लव जिहचे लव जिहदे केसेस कुठे ते शासनाने फ्लोअरवर सांगावं परंतु सर ध्वनी प्रदूषणाच्या प्रामुख्याने सुधीर भाऊंनी सांगितलं की भरारी पथकं नेमापासून भरारी पथकांच्याद्वारे जिथे प्रदूषण होत असेल तिथे कारवाई करा का म्हणून असं सांगितलं परंतु तुम्ही सांगताय की स्पेसिफिक धर्माला टार्गेट टार्गेट करून हा विषय जो आहे तो सभागृहातले

ज्याला म्हणतात पद्धत असो त्याला टॉलरन्स व्हावी असा आमचा मानस आहे पर माझं असं मत आहे की मुस्लिम समाज जे लॉ बायडिंग आहे जे काही देशाचं कानून आहे ते फॉलो करणार सर्व लोक पण जेव्हा पथक बनवायचं आहे किंवा तुम्ही लक्षवेधी बघा ना जेवढी लक्षवेधी आहे एका समाजाविरुद्ध नाही आहे तर काय आहे मला असं वाटतंय की हे सगळं जे होतंय ते फक्त इलेक्शनला पुढे सामोरून जाण्याचं आहे आणि त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचे काही मुद्दे नाहीये का त्यांचा त्यांना प्राथमिकता काय आज सन्मान्य रोहित पवार साहेबांनी जी मुद्दा घेतला एक्झाम्समध्ये मध्ये ज्या पद्धतीने पेपर फुटी होते ते मुद्दा घ्या ना आज आ, जे हॉस्पिटल प्रायव्हेटायझेशन होते ते मुद्दा घ्या त्यांच्याकडे मुद्दे नाही म्हणून ते असे मुद्दे घेतात अभिषेक सर तसेच नितेश राणे जबाबदार मंत्री आहेत या सरकारमध्ये परंतु ते मात्र सातत्यानं वारंवार दुसरं मुस्लिम धर्माच्या संदर्भात खालच्या संदर्भात जे टीका करतात ते म्हणतात की आता आझान देखील मराठीत बोला ना जर मराठीचा एवढाच प्रोका असेल उर्दूमधनं आजान न देता तुम्ही मराठीमध्ये आजान करा अशा शब्दात सांगितलंय किंवा साथ देखील ते संबोधतात बघा असं आहे की काही सदस्य तुम्ही त्यांच्यावर लक्ष नाही दिलं तरच बरं असं बरं होईल त्यांचं जे विधान आहे त्याला कमेंट करण्याची काही गरज नाहीये इथे देशामध्ये सर्वांना इंडियन डेमोक्रेटिक दे, दे, राईट्स आहेत त्या डेमोक्रेटिक राईटप्रमाणे लोक जागतात याला फारशे तुम्हाला लक्ष द्यायची गरज नाही संजय गायकवाड संजय गायकवाड यांच्यावरती अदखलपत्र गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे संजय गायकवाड यांची दाखल केली दखलपत्र ठीक आहे दोन दिवसाच्या वादंगानंतर दाखल पात्र गुन्हा दाखल होतो ठीक आहे एनसी ही दाखल झाली असली तर आता पुढे काय होतं हे आपलं सर्वांना बघावं लागेल अनेक लोकांनी या विषयाच्या बाबतीत वक्तव्य केल्यानंतर कुठेतरी सरकारला प्रेशर आला असावा असं आपल्याला म्हणावं लागेल आणि म्हणूनच एनसी सी दाखल झाली पण हा विषय एनसी पुरताच राहतो का त्याच्याही पुढे जातो हे सुद्धा त्या ठिकाणी बघायला लागेल गायकवाडांनी जो मुद्दा मांडला तो महत्त्वाचा होता तिथं ज्या क्वालिटीचं जेवण त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून दिलं जात होतं ते चांगल्या चा क्वालिटीचं नव्हतं हे आम्ही सगळे मान्य करतो त्याच्यावर कारवाई व्हायलाच हो पाहिजे आणि तो कॉन्ट्रॅक्ट काढला असेल तर ते स्वागत करण्यासारखं आहे पण जी पद्धत गायकवाड हे जे आमदार आहेत त्यांनी जी अनुभवली का जी काय वापरली ज्याच्यामध्ये मारामारी जे झालं त्याला आम्ही कुठेही समर्थन तिथं करत नाही पण आता सरकारकडे आपल्याला बघावं लागेल एन सी दाखल झाली पुढे काय होतं हे बघावं लागेल कारवाईला जसं मी काल बोललो की जे सत्तेत असणारे आमदार आहेत जे कधी काय बोलू शकतात कोणालाही मारू शकतात कुठलाही महान व्यक्ती महापुरुषाच्या बद्दल खालच्या लेवलला जाऊन बोलू शकतात दुसऱ्या धर्माच्या बाबतीत दुसऱ्या जाती धर्माच्या बाबतीत काही बोलू शकतात पण ते बद्दल सत्तेत आहेत म्हणून त्यातून ते निघून जाऊ शकतात काहीता आमदार जमिनी सुद्धा घेत आहेत गरीबाच्या सीच्या जमिनी घेत आहेत आणि मग याच्यात ते मात्र त्या ठिकाणी सहजपणे निघून जातात आणि मीडिया समोर बोलतात माझ्या कुठलीच कारवाई होऊ शकत नाही त्याचा अर्थ कुठं ना कुठंतरी एक अहंकार सत्तेत असणाऱ्या नेत्यांमध्ये आमदारांमध्ये आलाय असं आपल्याला म्हणावं लागेल मी सुद्धा तुम्हाला सांगतो फक्त एनसी दाखल केली जाईल बाकी कुठलीही कारवाई हे सत्तेतल्या आमदारांवर होणार नाही त्यामुळे त्यांचा जो आत्मविश्वास आहे तो अहंकारातून आहे आणि ह्या सगळ्यांचा अहंकार बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा आता कुठेतरी वाटायला लागले की सत्तेतल्या आजच्या आमदारांना कुणीही त्या ठिकाणी स्पर्श करू शकत नाही कितीही अन्याय त्यांनी केला कोणाच्याही जमिनी त्यांनी बळकावल्या तरी त्यांना कुणीही हात लावू शकत नाही हे दुर्दैव आहे याच्यामध्ये नुकसान सामान्य लोकांचं नक्कीच त्या ठिकाणी होत आहे संजय शिरसाट यांच्या संदर्भातला एक व्हिडिओ जो आहे तो आता व्हायरल होताना पाहायला मिळतो संजय राऊतांनी तो व्हिडिओ ट्विट सुद्धा केलेला आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आयटी रेट नंतर संजय त्यांचा हा व्हिडिओ आहे आणि त्यांच्या या व्हिडिओमध्ये कॅश नाही म्हणजे बँकेमध्ये मोठ्या प्रमाणात पैसे भरलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं जबाबदार मंत्री आहेत त्यांचे असे व्हिडिओ व्हायरल असतात ज्याच्यामध्ये पैशांचा उल्लेख व्हिडिओ हा जर खरा असेल तो मी अजूनपर्यंत बघितलं नाही जे पण मी काय ऐकलेलं आहे त्याच्यामध्ये पैशाली भरलेली मोठी बॅग म्हणजे ती इतकी मोठी बॅग आहे की त्यात किती रुपये असतील हे सुद्धा आपल्याला अंदाज घेता येणार नाही कदाचित ते दहा कोटीचा पुढचा आकडा असू शकतो असा अंदाज येतो काही दिवसांपासून नाही तर काही महिन्यांपासून शिरसाट हे जे कल्याणचे मंत्री आहेत त्या विभागाचे मंत्री आहेत अनेक वेळा ते बोललेत की आम्हाला निधी दिला जात नाही आम्हाला निधी दिला जात नाही म्हणजे त्यांच्या डिपार्टमेंटला निधी दिला जात नाही पण व्यक्तिगत लेवलला त्यांच्या रूममध्ये जो पैसा आपल्याला दिसतो व्यक्तिगत लेवलला त्यांच्याकडे खूप मोठा निधी आहे हे कुठंतरी त्या ठिकाणी जाणवतं आता आय टीची नोटीस त्यांना आली एकनाथ शिंदे साहेबांच्या अजून इतर नेत्यांना कदाचित कुटुंबियांना सुद्धा आय टीची नोटीस आलेली आहे आणि त्यानंतरच हा जो बॅग असेल नाही तो पैशाचा गठ्ठा तिथे एकत्रित केला आहे तो कशासाठी केलाय का विल्हेवाट लावण्यासाठी केलाय हे आपल्याला बघावं लागेल म्हणजे अतिशय हा व्हिडिओ खरा असेल आणि तो पैसा जर बघितला तर दुर्दैव आहे काही दिवसांपूर्वी आपण बघितला असेल अंदाज समिती धुळ्याला गेली होती तिथं सुद्धा अशाच पद्धतीने पाच कोटी रुपये रुपये हे बॅगांमध्ये सापडले ते जप्त सुद्धा करण्यात आले आता अंदाज समितीचे अध्यक्ष कोण कशा पद्धतीने हा पैसा आला कुणी पाठवला काय चाललंय या सरकारमध्ये मंत्री महोदयांच्या घरी पैसा दिसतो समितीचे प्रमुख असतील त्यांच्यासाठी पैसा पाठवला जातो करप्शन आणि भ्रष्टाचाराच्या बाबतीत अनेक लोक त्या ठिकाणी बोलत आहेत धनगर समाजाच्या मुला मुलींच्या भवितव्यासाठी जी योजना आणली गेली त्याच्यामध्ये सुद्धा यांनी भ्रष्टाचार केलाय म्हणजे हे सरकार फक्त कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे पैसे खाण्यासाठी हे सगळे नेते अतुर असतात अधिवेशनामध्ये आम्ही जेव्हा एखादा मुद्दा मांडतो ते ऐकण्यासाठी मंत्रीसुद्धा तिथं बसत नाहीत पण पैसा गोळा करण्यासाठी मात्र सगळे तिथं वाट बघून असतात असं आपल्याला म्हणावं लागेल अतिशय दुर्दैव आहे याच्यामध्ये सरकारी लक्ष घालावं जी काय कारवाई करायची ती करा करावी असं मला वाटतं फक्त एकच आहे या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना शिंदे साहेबांच्या नेत्यांच्या बाबतीतले व्हिडिओ बाहेर येतात त्यांच्यावर कारवाई केली जाते इन्कम टॅक्सच्या नोटीसेस त्यांना तिथं दिल्या जातात अहो भाजपचे पण आमदार आणि काही नेते हे भ्रष्ट आहेत ना तसंच अजितदादांच्या पक्षामध्ये सुद्धा काही सगळेच स्वच्छ असं नाही त्यांना नोटीसेस येत नाहीत एकनाथ शिंदे साहेबांच्या नेत्यांना नोटीसेस येतात याच्यामध्ये काय काळभेर आहे हे आपल्याला नक्कीच बघावं लागेल का एकनाथ शिंदे साहेबांची ताकद ही मुद्दामून भाजपकडनं कमी केली जातीय का आणि त्याच्याच बरोबर आता मुंबईचं इलेक्शन आहे त्याच्यामध्ये वाटाघाटी योग्य पद्धतीने व्हाव्यात आणि कुठंतरी एकनाथ शिंदे साहेबांना एका कोपऱ्यात नेऊन बघ तुझ्या आता इन्कम टॅक्सची नोटीस आलेली ती आम्ही मागे घेतो पण जागा कमी घे असं कुठेतरी वाटाघाटी होत आहेत का अशी चर्चा आता लोकांमध्ये सुरू झालेली आहे मुख्यमंत्र्यांनी यामध्ये पुढे चौकशी आदेश द्यायला पाहिजेत का सरकारचं कुठेतरी नाव आहे हे बघा एसआयटी वगैरे फॉर्म करून काय होणार नाही एक तर तो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खरा आहे असं लोकांचं मत आहे पैसा आपल्याला दिसतोय आता तुम्ही जर इन्कम टॅक्स नाहीतर या देशाच्या लॉ प्रमाणे आपण जर बघितलं दोन लाखापेक्षा जास्त पैसा हा त्या ठिकाणी तुम्हाला कॅशमध्ये ठेवता येत नाही आणि तुमच्या बरोबर तुमच्या अंगावर वीस हजार रुपये पेक्षा जास्त तिथे ठेवता येत नाही आता तिथं जर आपण बघितला तर करोडो रुपये त्या बॅगामध्ये आपल्याला दिसतात आता याच्यामध्ये इन्कम टॅक्स काय करतं हे बघावं लागेल शासन या बाबतीत काय करतं हे बघावं लागेल कुठल्या कुठल्या कलमाच्या अंतर्गत तुम्ही कारवाई करणार आणि समाज कल्याण खातं अतिशय महत्वाचं सामान्य लोक गरीब लोक त्याच्यामध्ये असतात जे अनेक विकासापासून वंचित राहतात त्या खात्याच्या मंत्र्यांकडे करोडो रुपयाची बाग असेल तर मग खात्यामध्ये लोकांचं हित बघितलं जात आहे का स्वहित मंत्र्यांचं हित बघितलं जातं हे बघावं लागेल पण मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो होम मिनिस्टर तुम्ही आहात याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि एसआयटी वगैरे करून टाइमपास मात्र केला नाही पाहिजे एसआयटी खूप झाल्या खूप झाल्या त्याच्यावर कुठेही आदेश काढले जात नाही त्याच्यावर कुठेही इन्व्हेस्टिगेशन होत नाही फक्त टाइमपास केला जातो कारवाई करायची असेल तर समोरासमोर कारवाई करून दाखवावी अशी विनंती आणि आव्हान मी मुख्यमंत्री साहेबांना आणि होम मिनिस्टर साहेबांना त्या ठिकाणी करतो जे एक संजय के बाद अब दुसरे संजय का कारनामा सामने आया है क्या लगता है ये जानबूझकर किया जा रहा है क्योंकि निशाने पर शिंदे साहब है देखो दो विषय यहाँ पे है जानबूझ के किया जा रहा है वो तो दिख ही रहा है पर लेकिन वहां पे जो वीडियो अपन ने देखा तो वीडियो में जो बैग है बैग के अंदर जो पैसा है वो पैसे का कैलकुलेशन अगर मोटा मोटी किया तो 10 करोड़ के आगे का वैल्यूएशन हो सकता है उसमें इनकम टैक्स लॉ कहता है कि बीस हजार के ऊपर आप आपके खुद पे वहां पे पैसा नहीं रख सकते घर में दो लाख के आगे नहीं रख सकते लेकिन करोड़ रुपए वहां पे क्यों है दूसरे बाजू जो शिक्षा साहब बोल रहे हैं उनके विभाग को पैसा नहीं दिया जा रहा लेकिन दूसरी साइड अगर आप देखो व्यक्तिगत लेवल पे उनके पास बहुत पैसा है तो उनको पैसा फाइनेंस मिनिस्टर से किसके लिए चाहिए पैसा खाने के लिए चाहिए के लोगों के हित के हित लिए इस्तेमाल करने के लिए चाहिए इसलिए मैं विनती करता हूँ होम मिनिस्टर साहब को इस पर कार्रवाई होनी चाहिए ये वीडियो सही है नहीं सही है ये देखना चाहिए लेकिन लोगों के माध्यम से जो हमको पता चल रहा है कि ये फुल प्रूफ वीडियो है ये रियल वीडियो है तो मैं ये सरकार और खास करके मुख्यमंत्री साहब और होम मिनिस्टर साहब इसमें क्या आदेश देते वो देखने की चीज है दूसरी बात अगर आप देखो तो बहुत सा थोड़ा एक दो महीना पीछे अगर आप जाओ जब से बंबई का इलेक्शन चालू हुआ है तब एक शिंदे साहब के बहुत सारे नेताओं को इनकम टैक्स के नोटिस आना चालू हो गए उनपे कार्रवाई होना चालू हो गई ऐसे ही पता चला है कि एक शिंदे साहब के फैमिली में